माझं नाव शिवा गीते. आम्ही मूळचे देऊळगाव राजा, बुलढाणा जिल्हा, छत्रपती संभाजीनगरमध्ये जवळपास 20-22 वर्षापासून राहतो आहे. 10-15 वर्षापासून या हॉटेल लाईन क्षेत्रामध्ये आहे. पहिले नोकरी करायचो. नोकरी केल्यानंतर वाटलं की बा छोटंसं एखादं आपण पण छोटंसं टाकावं. गावाकडे शेती वगैरे आहे, पण शेतीची अशी अवस्था आहे, पाणी पाऊस नाही आहे, सगळ्या गोष्टी नाही आहे. त्यामुळे म्हणलं बा शेती पण करून हे असं काहीतरी एक वेगळ्या पद्धतीचं आपल्या गावरान पद्धतीचं टाकून बघावं, केलेलं आहे चालू. पावसाळा कमी असल्यामुळं, कधी कमी जास्त होत असल्यामुळं एवढं काही शेतीमधून जास्त रिस्पॉन्स भेटत नाही. जे आपले मिरची, कपास वगैरे छोटे मोठे पीक होत असतात, पण त्यामुळं आता खर्च पाणी वाढलेलं आहे, मुलांचे शिक्षण वगैरे सगळ्या गोष्टी वाढलेल्या आहे, त्यामुळे त्याच्यावर भागत नाही. म्हणून छोटं मोठं काहीतरी शेतीशी निगडीत असं काहीतरी करावं म्हणून जे अनुभव आहे ज्या क्षेत्रामध्ये तसंच त्यालाच लागून काहीतरी करावं म्हणून एक चालू केलेलं आहे.
तुमच्या दृष्टीनं शेतकऱ्यांची आज कशी अवस्था आहे?
फार बिकट अवस्था आहे. मार्केटमध्ये भाव भेटत नाही, काही भेटत नाही. एवढा जीव तोडून शेतकरी मेहनत करतो आहे, एवढे महागडे बी बियाणे आणून, सगळ्या गोष्टी आणून, सगळं मेहनत एखाद्या लहान मुलं त्याच्या स्वतःच्या मुलाप्रमाणे त्याला जपतो आहे आणि मार्केटला ज्यावेळेस मटेरियल जातं आहे त्यांना घेऊन जातो आहे, त्याच्या पदरी निराशा पडती. खूप वाईट दिवस शेतकऱ्याचा खूप वाईट आहे. जे आता होतकरू मुलं असतात गावाकडं, त्यांनी शेतीशी निगडीत असंच नाही की हॉटेलचं बा अजून काही करावं, पण शेतीला एक आधार म्हणून नुसतं शेतीच्या भरोश्यावर न राहता काही ना काही छोटासा उद्योग धंदा म्हणा, जसं आता सोशल मीडियावर बरं चाललेलं आहे, तुम्हाला काही पण करण्याची संधी आहे, त्यामुळे वेळ वाया न घालवता त्यांनी असे छोटे मोठे शेतीशी निगडीत धंदे करत, कामधंदे करत राहावं. माझ्याकडं चिकन थाळी आहे, त्यानंतर मटन थाळी आहे, व्हेज थाळी आहे, मच्छी थाळी आहे, त्यानंतर वेगवेगळ्या डिशेस पण आहे. जसं तुम्हाला बेसन भाकरी, पिठलं भाकरी म्हणतात त्याला, पातोडी भाकरी. माझ्याकडं मटन थाळीमध्ये जवळपास मटन ठेचा, मटन उकड, मटन करी, त्याच्यामध्ये तुम्हाला सावजी रश्श्यामध्ये किंवा कंदूर रश्श्यामध्ये जसं तुम्हाला लागणं असं अंडं देतो, बिर्याणी राईस देतो आहे, भाकरी रस्सा अनलिमिटेड किती पण खा, काही अडचण नाही. चिकनमध्ये पण तसंच आहे. सोबत पुण्याच्या पद्धतीसारखी सोलकढी आहे, स्वीटमध्ये पण आहे. त्याच्यानंतर तुम्हाला रस्सा फुल अनलिमिटेड किती पण खा, एकदम शेतकऱ्याच्या सारखं एकदम चुरून मुरून जसं लागेल तुम्हाला असं खा. व्हेज थाळीमध्ये पण तसंच आहे. व्हेज थाळीमध्ये व्हेज मराठा, पनीर, डाळ, सुकी भाजी, पापड, त्यानंतर चपाती, बाजरी, ज्वारी, राईस, तुम्हाला जे लागेल ते आहे. मच्छी थाळीमध्ये मच्छी स्पेशल देतो आम्ही, दम देऊन मच्छी देत असतो आम्ही. त्याला एक विशिष्ट प्रकारे दम द्यावा लागून, म्हणजे त्याची चव हुकून आहे म्हणून आम्ही त्याला दम देऊन रस्सा त्याचा वेगळा देतो. सावजी रस्सा देतो, काळा रस्सा देतो, कंदुरी रस्सा देतो. असं आम्ही जेवण प्रोव्हाइड करतो आहे.
धन्यवाद. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर कधी या शहरामध्ये आलात तर यांच्या हॉटेलला जरूर भेट द्या. आपला जो उद्देश होता मुख्य तो म्हणजे शेतीला काही ना काही पूरक उद्योग व्यवसाय केले पाहिजेत.
ते फक्त शेळीपालन, मेंढीपालन किंवा जे काही कुक्कुटपालन आहे तोच नाही, तर तुम्ही असा हॉटेल व्यवसायसुद्धा सुरू करू शकता. फक्त त्यामध्ये तुम्हाला त्यामधली सर्व माहिती पाहिजे. हे जे बंधू आहेत हे जवळपास 14 वर्षापासून या व्यवसायात आहेत, त्यामुळेच त्यांनी स्वतःचे आज हॉटेल सुरू केलेले आहे आणि या हॉटेलला इथल्या खवय्यांचा चांगला प्रतिसाद मिळत आहे. गावाकडून जे येणारे शेतकरी असतील किंवा इथे जे विद्यार्थी आहेत त्यांचे पालक असतील, त्यांच्यासाठी त्यांनी अतिशय माफक दरामध्ये जेवण देण्याची सुविधा दिलेली आहे. तर तुम्हीसुद्धा आला तर त्यांच्याकडे एकदा अवश्य जेवण करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. या हॉटेलचा सविस्तर पत्ता आणि मोबाईल नंबर समोर दिलेला आहे. धन्यवाद.